मित्रांनो, हे बघा, आपल्याला पहिला काय अनुभव नव्हता.
मोठी नाही.
मित्रांनो, हे बघा, आपल्याला काय पहिला अनुभव नव्हता. आपण ही पहिली शंभर पिल्लं केलेली. शंभर पिल्लं आणल्यानंतर ना आपण ही तूच टाकली त्यांना नाही का. तूच टाकायला तुम्ही पाहू शकता, चुना बिना मारून घेतलाय का तर ही थोडं हीट बसावा आणि इथं मुंग्या बिंग्या नाही व्हावा म्हणून. तर तुम्ही क्वालिटी पाहू शकता पिल्लांची, क्वालिटी दाखवा. ही पिल्लं आत्ता किती दिवसाची आहे? अकरा अकरा दिवसाची पिल्लं आहे. तर आपण त्यांना पहिल्यांदा आणले आणले ही पावडर दिली ती.
नाव सांग.
ही पावडर आहे ओरल पावडर आहे, दिसते की तुम्हाला?
हां.
हा, ही आपण पाण्यामध्ये संध्याकाळी देतो आणि संध्याकाळचं संध्याकाळचं आपण आहे ना गुळ पाणी पण त्यांना देतो. पण आत्ता काय केलं तुम्ही पाहू शकता, त्यांना शेवग्याचा पाला आणि तुसीमध्ये काही लिंबाचा पाला टाकलेला आहे. लिंबाचा पाला का टाकला आपण? ते आयुर् आयुर्वेदिक आहे म्हणून. पिल्लं हे एक अर्धे खात्यात, पण याचा असा उपयोग आहे, ह्या लिंबाच्या पाल्याने कीड लागत नाही खाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही प पिल्लाची क्वालिटी पाहू शकता. क्वालिटी बघा, ही क्वालिटी पाहू शकता. किती दिवसात पिल्ली आहे? अकरा अकरा दिवसात पिल्ली. तुम्ही क्वालिटी बघा. आणि त्यांना आता आपण पाणी दे पाणी काढून घेतलेले. पाणी का काढून घेतले? त्यांना तहान लागावी म्हणून. थोड्या वेळाने आपण ही पावडर त्या पाण्यामध्ये मिक्स करून ती त्यांना ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून सगळे शंभर शंभर पिल्लं ही ती पाणी पिली पाहिजे. तर तुम्ही आता क्वालिटी बघा. आणि हे आपण त्यांना ग उभेसाठी दोन तुपा दोन बल आणि हे असं कंपाऊंड करून घ्यायचे. कंपाऊंड केल्यानंतर ना त्यांना ती हीट जी पाहिजे ती हीट पूर्ण त्यांना भेटणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे हीट भेटणार आहे, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना संरक्षण भेटणार आहे. तुम्ही क्वालिटी बघा.
तर मित्रांनो, आपण आहे ना यांना बघू, आपण विचारू की ना स्टार्टिंगपासून यांनी काय केलेलं आहे, म्हणजे पिल्लं आणल्यापासून अं, त्यांचे कसे ब्री ब्रूडिंग कशी केलेली आहे यांनी, ते आपण विचारू. सांगा जरा.
तर आम्ही पिल्लं आणल्यापासून आहे ना आपण त्यांना मक्याचा भरडा हा पहिल्या स्टार्टिंगपासून त्यांना मक्याचा भरडा दिलता. नंतर फ्री स्टार्टर आणलं होतं. फ्री स्टार्टर दिल्यानंतर ना ती थोडी मोठी झाल्यानंतर त्यांचं चोच जी आहे, तुम्ही चोच पाहू शकता, चोच थोडीशी मोठी झालेली. ती चोच मोठी झाल्यामुळं आपण ते गहू उठलेले, ते गहू तांदूळ ते सगळं मिक्स आहे, ते सगळं ते खात्यात.
तर त्या त्यांना एक ते दोन दिवस फ्री स्टार्टर द्यायचा, त्याच्यानंतर मकाचा भरडा, त्याच्यानंतर ना गहू आणि तांदूळ, आणि त्याच्यानंतर मग तुम्ही टोमॅटो बघा, हे पाहू शकता टोमॅटो यांनी कसं खाल्ले, कशा पद्धतीने खाल्लेले आहे. हे आतल्या आतल्या बिया सगळ्या खाल्लेले आहेत आणि वरचं कवच फक्त ठेवलेलं आहे, कारण त्यांची चोच अजून बारीक आहे. हे, हे जे आहे ना टोमॅटोचं, हे ते फोडू शकत नाही. मग आपण काय करायचं, त्यांना टोमॅटो हे अर्ध कापायचे, अर्ध कापल्यानंतर ते बिया जे आहेत ते पूर्णपणे बघा, हे बघा पूर्णपणे खाल्लेले आहे. दिसतंय तुम्हाला, हे पूर्णपणे त्यांनी खाल्लेले आहे. हे खाल्ल्यामुळे काय होतं, त्यांना ताण जे आहे ते पूर्णपणे त्यांची ताण निघून जाते, त्यांना खाणं पण मिळतं <coughs> आणि याच्यातून पाणी पण मिळतं. दुसरी गोष्ट तुम्ही बघा, आपण शेवग्याचा बाल टाकलेला आहे बघा, हा शेवग्याचा बाल आहे. हा शेवग्याचा बाल त्यांना का द्यायचा आहे, त्यांची जी पावर आहे, आपण जी पावर म्हणतो ती ती पावर ती त्यांना वाढावी म्हणून हे आपण त्यांना ते दिलेलं आहे. आणि इटा पाहू शकता तुम्ही, इटा का लावलेल्या आहेत, कारण त्यांना इथून वर चढून थोडंसं पाय मोकळं करता यावा, पंख थोडेसे असे पांगून थोडंसं उडी मारून यावा, यासाठी आपण इटा लावलेलं आहे. पूर्ण साईडने इटा लावलेले आहेत, तिकडे पण लावलेले आहे, इकडे पण लावलेले आहेत. तर शंभर पिल्लांसाठी तुम्ही थोडीशी जागा करा, ज्यावेळेस पिल्लं मोठी होतील त्यावेळेस मग तुम्ही पूर्ण शेडमध्ये तुम्ही सोडू शकता.